रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा या ब्रीदाला अनुसरून MAEER's MIT शिक्षण संस्थेचे संस्थापक विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या मातोश्री स्वर्गीय सौ सरस्वती कराड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री सरस्वती कराड हॉस्पिटलची निर्मिती कोथरूड येथील पौड रोड विश्वशांती गुरुकुल स्कूलच्या जवळ करण्यात आली आहे. केअर, क्युअर आणि हील या तत्वावर बांधलेले हे आधुनिक सुविधांनी सुसज्ज असे बहुमजली रुग्णालय कोथरूड या पुण्याच्या अत्यंत गजबजलेल्या उपनगरात मध्यवर्ती ठिकाणी लोकांच्या सेवेत रुजू होत आहे.
नमस्कार. सोमवार दिनांक 23 जून 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता श्री सरस्वती कराड रुग्णालय हे अत्याधुनिक 200 बेडच्या रुग्णालयाचं उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या उद्घाटनाला प्रमुख उपस्थिती असणारे माननीय नितीनजी गडकरी, तसेच श्री अजितदादा पवार, श्री चंद्रकांतदादा पाटील, श्री गिरीश महाजनजी आणि सौ मेधाताई कुलकर्णी आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष असणारे आमचे आदरणीय डॉक्टर विश्वनाथ कराड सर. आणि कराड सरांच्या आईंच्या नावाने उभारलेल्या आहे MITच्या हॉस्पिटलबद्दल मी एवढंच सांगेन की 200 बेडच्या या रुग्णालयामध्ये आम्ही आमच्या परीने प्रत्येक रुग्णाला इथे सर्वतोपरी त्याच्या ज्या गरजा असतील आरोग्याबाबतच्या, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून करणार आहोत. आणि या रुग्णालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला इवन होलिस्टिक किंवा प्रिव्हेंटिव्ह मेडिकल हा आमचा एक विचार आहे, जो आम्ही फ्युचरमध्ये लागू करणार आहोत, की आजारी रुग्ण तर येतीलच, पण थोड्या आजाराला वाढू नये म्हणून काय करता येईल याकरता सुद्धा आम्ही एक डिपार्टमेंट फ्युचरमध्ये उघडणार आहोत. तर सर्व पुणेकरांना मी एवढीच विनंती करेन की आपण ह्या उद्घाटन सोहळ्याला यावं आणि या हॉस्पिटलला आपले आशीर्वाद द्यावे. धन्यवाद.